उघडा कान आणि ऐका नीट. हो, टीनेजर्सच्या पालकांनो, हे सगळं तुमच्यासाठीच सांगते आहे. खरंच आपल्या टीनेजर मुलांच्या मनामध्ये डोकावून पाहायला हवं आहे की त्यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय. आपण जे समजतो त्याच्या अगदी विरुद्ध काहीतरी वेगळं होतंय. हे वय आहे ना, हे खरोखर लहानपण आणि मोठेपण या दोघांच्या मध्ये मुलं अडकून पडली आहेत. त्यांना कोणीतरी असं माणूस हवं आहे की ज्याच्याबरोबर शेअर करता येईल आनंद, दुःख, फजिती, आक्रमकता, उद्धटपणा, सगळ्या सगळ्या गोष्टी ज्याला कुठल्याही प्रकारे कोणीही जजमेंटल होऊन त्याच्यावर कोणताही शेरा न मारता ऐकून घेईल, फक्त ऐकून घेईल असा माणूस त्यांना हवा आहे. तुम्हाला असं वाटतं की टीनेजरचं पालक होणे खूप कठीण आहे, पण त्या मुलांसाठी, टीनेजर मुलांसाठी टीनेजर होणं हे त्याच्यापेक्षाही जास्त अवघड आहे असं मुलं काउन्सिलिंगमध्ये सांगतात. नेमकं काय आहे तर टीनेजर होणं खरंच खूप अवघड असतं पालकांना. सारखे सारखे मूड स्विंग्स होत असतात. कधी खूप आनंद होतो तर कधी खूप उदास बसावंसं वाटतं, कधी एकटं बसावंसं वाटतं तर कधी मित्रमैत्रिणींबरोबर पार्ट्या कराव्याशा वाटतात, कधी खूप राग येतो तर कधी असहाय्य होऊन रडूच येतं. चेहऱ्यावर एक छोटासा पिंपल जरी आला ना तर आपल्या सौंदर्याला बाधा येईल असं मुलींना वाटतं. आणि मग आजच काय यायचं होतं या पिंपलला, उद्या माझ्या मैत्रिणीची किंवा मित्राची बर्थडे पार्टी आहे. ह्या नुसत्या छोट्याशा पिंपलने सुद्धा त्यांचं मन अस्वस्थ होऊ शकतं. तुमच्यासाठी ती गोष्ट क्षुल्लक असली तरी त्यांच्यासाठी तो मोठा प्रॉब्लेम असतो. मुलांनी कसं वागावं, कसं बोलावं, अभ्यास कुठे, कसा, कधी, किती करावा, मित्रमैत्रिणींची निवड कशी करावी, मूव्ही, पार्ट्या, नाईट आउट्स, ट्युशन्स, कपडे, पॉकेट मनी या गोष्टींवरनं टीनेजर्सचे आणि पालकांचे हमखास खटके उडतात. सारखं सारखं त्यांच्या मागे लागणं, लेक्चर देणं या वयातल्या मुलांना अतिशय त्रासदायक आणि कटकटीचं वाटतं. मुलांच्या बाबतीमध्ये एक अत्यंत गंभीर प्रश्न म्हणजे 10वी 12वीचे पर्सेंटेज, एंट्रन्स एक्झामचा परफॉर्मन्स, हव्या असलेल्या कोर्सला आणि कॉलेजला ॲडमिशन मिळणं, एवढंच नव्हे तर पूर्ण मुलांचा मित्रांचा ग्रुपच्या ग्रुप त्या कॉलेजमध्ये असेल ते कॉलेज मिळणं, तो कोर्स मिळणं, हे खूप जास्त प्रेशर मुलांच्यावरती असतं. विशेष करून ॲकॅडमिक परफॉर्मन्सचं प्रेशर खूप असतं. करिअरमध्ये पुढे जाऊन आपल्याला हव्या त्या स्ट्रीमला ॲडमिशन मिळून आपण कोर्स पूर्ण करू शकू की नाही, आपल्याकडे तेवढी क्षमता असली तरी सगळ्या गोष्टींची आपल्याला साथ सोबत मिळेल की नाही, ह्या गोष्टीचं सुद्धा मुलांच्या मनामध्ये खूप धाकधूक त्याची असते.
कधी कधी काय होतं की एखादी मुलगी, एखादा मुलगा आवडून जातो. मग तो आपला मित्र राहील का, मैत्रीण राहील का, शेवटपर्यंत साथ देईल का, की मध्येच आपलं ब्रेकअप होईल, मग परत हुकअप होईल का? या ब्रेकअप आणि हुकअपमध्ये सुद्धा मुलांच्या मनाचा जो काही गोंधळ उडतो ते खरं सांगायचं तर खूप शॅटर्ड होतात, खूप उद्ध्वस्त होऊन जातात. त्यांना असं वाटतं की हे सगळं कसं जमणार आहे. त्यांना सर्व प्रकारचे मित्र हवे असतात. मित्रमैत्रिणींचा गट, मग ते बरे वाईट असो, हुशार मस्तीखोर असो, श्रीमंत असो, गरीब असो, सगळे मित्रमैत्रिणी, त्यांच्याबरोबर केलेली नौटंकी, हे सगळं त्यांना हवं असतं. आणि तुम्हाला नेमकी त्यावेळेला अशी भीती वाटत असते की मुलांना चुकीची संगत लागते की काय. दोघांच्यासाठीही हे वय हँडल करायला खूप कठीण असतं. मुलांना परीक्षेमध्ये टॉपर राहण्याचं, मॅक्झिमम पर्सेंटेजचं, अकॅडमिक प्रोग्रेसचं सुद्धा प्रचंड टेन्शन असतं. कारण स्वतःला सिद्ध करणं, त्या स्थानावर टिकून राहणं ही आव्हानं मुलांसाठी काही कमी नसतात. आपल्या बोलण्याने, विशेषतः अल्फा टीनेजर्सच्या भाषेने, आपल्या विचारांनी, आपल्या वागण्यानी, मतांनी, व्यक्त होण्याच्या पद्धतीने इतरांना काय वाटेल याचीही टीनेजर्सना भीती वाटत असते. आणि सगळ्यात जास्त धाक त्यांना असतो या टीनेजर मुलांना, तो म्हणजे पियर प्रेशरचा. हा पियर ग्रुप त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यात स्थान मिळवणं, त्याच्यात टिकून राहणं, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेणं आणि शिवाय फोमो म्हणजे फिगर ऑफ मिसिंग आउट ही भीती पण असतेच. प्रत्येक सेलिब्रेशनमध्ये आपण आहोत, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये आहोत, ही खूप गरज असते त्यांची. पालकांनो, मुलांना आपण खरंच समजून घेतलं पाहिजे की हे जे वय आहे ना, खूप अडचणीचं, खूप जास्त भीतीचं, कन्फ्युजनचं वय आहे. तेव्हा तुम्ही स्वतः जेवढे टीनेजरचे पालक म्हणून गुंतागुंतीच्या ह्या प्रक्रियेतून चाललेले आहात, तशीच मुलंही चाललेली आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे दोघांनीही एकमेकांना समजून थोडं शांतपणाने, थोडा पॉज घेऊन आपण हे वय जर पास करू शकलो तर नक्कीच हा प्रवास सोपा होईल. धन्यवाद.